गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. जय भवानी माता यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला फायनल पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? आणि गावला दिला दणका, उचला त्याला. सुंदर अशी लढत झाली. पड्याल मेहरबान आणि तेजा आणि आला होता बकासुर आणि चिख्या. कोण झाला एक नंबरचा मानकरी? सगळ्यांच्या नजरा लागल्या कॅमेरामॅनकडे. तेजा की बक्याडवान? घ्या निकाली पंच, निकाल लगेच बघा आणि निकाल येऊ द्या.
हॅलो.